तर pik vima संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता सोयाबीन आणि कापूस या पिकाचा pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 5000 रुपये जमा होणार आहेत. तर त्याचा नवीन जो काही GR आहे, GR इथं आलेला आहे. तर या शेतकऱ्यांना pik vima आता त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? त्यानंतर सोयाबीन आणि कापूसाचा जो काही pik vima आहे ते हेक्टरी 5000 रुपये मिळणार आहे. तर त्याचा जो काही GR आहे, तर GRबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जो काही GR आपल्याकडे आलेला आहे, तर सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे. त्यानंतर इथं दिनांक 29 जुलै 2024, तर तुम्हाला इथं GRसुद्धा बघायला मिळेल. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना किती हेक्टरी मिळणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर जे काही खरीप हंगामातील 2023 आणि 24 कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्याची जी काही घोषणा आहे तिथं करण्यात आलेली आहे. तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यात pik vima जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्याचप्रमाणे इथं सोयाबीन उत्पादक कापूस शेतकऱ्यांना हेक्टरी जे आहे 0.2 हेक्टरीपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये इथं मिळणार आहे. तर 0.2 क्षेत्रापेक्षा जास्त शेतकऱ्यांना जी काही प्रति हेक्टरी 5000 रुपये इथं मिळणार आहे. 2 हेक्टरीच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्यासाठी प्रस्ताव जे काही मंत्रिमंडळाच्या 11 जुलै 2024च्या बैठकीमध्ये जे काही मान्य करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने जे काही आता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात या जिल्ह्यांमध्ये त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर त्याचे जे काही अटी आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर आता जे काही आता तुम्हाला 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे जे काही इथं तुम्हाला निधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथं कापसासाठी जे आहे इथं 15.48 जे काही 3.34 कोटी जो काही समावेश आहे, तर त्यामध्ये 1548.34 कोटी आहे. त्यानंतर सोयाबीनसाठी जे आहे 2646.34 कोटी, असं एकूण जे आहे 4194.68 कोटीचा जो काही इथं सर्व निधी इथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर या कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर इथं जे काही अट आहे, राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंदणी केलेली आहे, अशा नोंदणीकृत शेतकऱ्यांना अर्थसहाय्य जे काही पात्र इथं राहणार आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला ई पीक पाहणी का करणे आवश्यक आहे. तर आता सोयाबीन आणि कापसाचा pik vima फक्त या शेतकऱ्यांना मिळेल ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये सोयाबीन आणि कापसाचा पेरा चढवला होता. ई पीक पाहणी या पोर्टलवर नोंदणी झालेल्या क्षेत्रानुसार व त्यानुसारच परिणामी करून अर्थसहाय्य तुम्हाला इथं मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नोंदवली होती तर अशा शेतकऱ्यांनाच मिळणार आहे, जे की तुमच्या क्षेत्रानुसार ई पीक पाहणीद्वारे.
सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार DBT म्हणजे तुमच्या आधार लिंक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात याची जे काही रक्कम आहे ती आता सदर जमा होणार आहेत. तर सदर योजनेचा फक्त सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तिथं याचं जे काही निधी आहे तिथं मिळणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी अधिक केलेली नसेल तरी त्या 1 ऑगस्टपासून आता खरीप pik vima 2024ची ई पीक पाहणी सुरू होणार आहेत. तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकांचा समावेश आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्ही पीक विम्यापासून त्याचप्रमाणे भरपाईच्या रकमेपासून वंचित राहणार नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपला OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पीक विमा संदर्भात सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. Thank you.